देशाचं बजेट 1 फेब्रुवारी रोजी जाहीर होतंय, तर नागरिक म्हणून आपलं काय मत असणार आहे याच्याबद्दल?
खऱ्या अर्थानं 2025-26चं हे बजेट येणाऱ्या 1 फेब्रुवारी 2025ला केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन मॅडम या ठिकाणी मांडतील आणि निश्चितपणानं येणाऱ्या बजेटमध्ये सर्वसामान्यांसाठी चांगल्या तरतुदी असणं गरजेचं आहे. खरं सांगायचं तर चैनीच्या वस्तूंवर जादा कर वाढवावा, जेणेकरून लोकांनासुद्धा कळेल की चैनीच्या वस्तू कोणत्या आहेत आणि सर्वसामान्यांना, प्रत्येक माणसाला आज आपलं घर चालवत असताना खूप मोठं बजेट हे प्रॅक्टिकली होत नसतं. त्यामुळं गरजेच्या वस्तूंवर, ज्या गोष्टी आयुष्यासाठी महत्त्वाच्या आहेत, जीवन जगण्यासाठी महत्त्वाच्या आहेत, अन्न असेल, धान्य असेल, कपडा असेल, या सगळ्या गोष्टीवरचा कर कमी लावावा, जेणेकरून माणसाला बॅलन्स करून आपलं जीवन अतिशय चांगल्या पद्धतीनं जगता येईल आणि हेच या देशाचं खरं गणित आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एक्साईज ड्युटी जर कमी केली आणि पेट्रोल आणि डिझेलचे दरसुद्धा कमी होतील. मागच्या वर्षी 15,000 कोटीपेक्षा जास्त इलेक्ट्रॉनिक्स मॅन्युफॅक्चरिंगसाठी या बजेटमध्ये घातलं होतं. निश्चितपणानं आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे, मोदी सरकारच्या काळामध्ये भारत देश हा जगातील पहिला एकमेव देश आहे की लष्करीमध्ये सगळ्यात जास्त बजेटची तरतूद करणार आहे. मी एकच विनंती करेन एक नागरिक म्हणून की चैनीच्या वस्तूंवर कर जादा लावावा आणि ज्या गोष्टी आयुष्यासाठी महत्त्वाच्या आहेत, जीवन जगण्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्या गोष्टींवर कर कमी लावावा, जेणेकरून सामान्यातला सामान्य माणूस आपलं व्यवस्थित जीवन जगेल, हीच अपेक्षा.